कोकण रेल्वेवरील प्रवाशांची संख्या, गाड्यांची संख्या आणि स्थानकांची संख्या गेल्या 2 दशकांमध्ये लक्षणीय वाढली आहे. मात्र कोकण रेल्वे मार्गावरील दुहेरीकरण प्रलंबित असल्यामुळे प्रवाशांना प्रवासात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. वेळापत्रकावरील रेल्वे गाड्या उशिराने धावणे, जादा गाड्या उपलब्ध नसणे आणि स्थानकांवर मर्यादित थांबे यामुळे प्रवाशांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. कोकण रेल्वे मार्गावर दुहेरीकरणाची मागणी अनेक वर्षांपासून केली जात आहे. मात्र माहिती अधिकाराअंतर्गत विचारलेल्या प्रश्नांना मंत्रालयाने उत्तर देताना दुहेरीकरणाचा कोणताही प्रस्ताव सध्या नसल्याचे स्पष्ट केले आहे. फक्त रोहा ते वीर 46.8 किलोमीटर अंतराच्या रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण ऑगस्ट 2021 मध्ये पूर्ण झाले आहे. त्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही भागासाठी टप्प्याटप्प्याने दुहेरीकरण किंवा पूर्ण दुहेरीकरणाचा कोणताही विचार नाही, असे मंत्रालयाने 2 वेळा स्पष्ट केले आहे. भारतीय रेल्वेच्या अन्य भागांत दुहेरीकरण, तिहेरीकरण आणि चौपदरीकरणाची कामे वेगाने सुरू आहेत. मात्र कोकण रेल्वेच्या 740 किलोमीटर मार्गामध्ये रोहा ते वीर व्यतिरिक्त कोणतेही दुहेरीकरण न झाल्याने कोकण रेल्वेच्या वाढत्या गर्दीला तोंड देण्याची क्षमता मर्यादित झाली आहे. मुंबईतील कोकणवासियांना त्यांच्या गावी जाताना प्रचंड गैरसोयी सहन कराव्या लागतात. नुकताच कोकण विकास समितीचे सदस्य अक्षय महापदी यांनी माहिती अधिकाराअंतर्गत विचारलेल्या प्रश्नांमधून हे वास्तव समोर आले आहे. त्यांनी 12 नोव्हेंबर 2024 रोजी दुहेरीकरण आणि नवीन स्थानकाच्या उभारणीबाबत विचारणा केली होती. मात्र अतिरिक्त स्थानके उभारण्याचा कोणताही प्रस्ताव नसल्याचेही मंत्रालयाने सांगितले आहे. कोकण रेल्वेवर दुहेरीकरणाचा अभाव आणि वाढत्या गर्दीमुळे स्थानिक गावांच्या विकासाच्या संधीही मर्यादित राहतील असे दिसत आहे. कोकणवासियांचे आणि प्रवाशांचे प्रश्न सुटण्यासाठी त्वरित आणि ठोस निर्णय होणे गरजेचे आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.